महाराष्ट्रातल्या मराठवाड्यामध्ये धाराशिव नावाचा एक जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये ही महिला एका झाडावरती चढलेली आहे.
जरा थांबा ताई.
ही झाड आहे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरचं आणि ही महिला कुठल्या झाडाच्या फांद्या तोडण्यासाठी किंवा तिच्या शेळ्यांना कुठला तरी पाला आणण्यासाठी चढलेली नाही, तर ही महिला शेतकऱ्यांच्या प्रश्नासंबंधी आंदोलन करत असताना या झाडावर चढलेली आहे आणि ती प्रशासनाला जाब विचारते आहे की जे माझं नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई कोण देणार आहे, सरकार याकडे लक्ष देणार आहे का?
नाही, प्रचंड नुकसान झाले ताई. नाही नाही ताई, वाढवणार आहे ते. 2 दिवस थांबा ना. हो सांगा. हो सांगा ना. नाही नाही, तसं नाही, तुमचा गैरसमज आहे. ही जी असते ती मदत असते आणि ती साधारण नाही.
एखाद्या महिलेवरती ही वेळ का यावी हा खरा प्रश्न आहे.
एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट.
कारण 2024मध्ये ज्या महाराष्ट्रामध्ये Ladki Bahin योजना आणली गेली आणि ज्या लाडक्या बहिणीसाठी या महाराष्ट्रामध्ये 48,000 कोटी रुपयाचं बजेट तयार केलं गेलं आणि महिलांच्या खात्यावरती 1,500 रुपये जमा केले गेले.
त्याच्या व्यतिरिक्त पीक विम्याचे जे आहे, आपल्याला हेक्टरी साधारण 30 ते 35 हजार मिळणार आहेत पीक विम्याचे. आणि एक आणि महत्वाचं काय आहे की ताई, महत्वाचा भरपूर थांबलाय.
दुसऱ्या बाजूला केंद्र सरकार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाखाली जी काही योजना सुरू केलेली आहे त्या योजनेच्या मार्फत देखील शेतकऱ्यांना महिन्याला 2,000 रुपये दिले जातात.
माझी माझी मी मी आपल्याला फक्त विनंती करू शकतो आणि जी प्रामाणिक भावना आहे ती आपण सांगू शकतो. माझी परत एकदा विनंती आहे, आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
असा भरपूर पैसा आपल्या सरकारकडे आहे.
आपण लवकर उतरावं माझी विनंती आहे.
तो केंद्र सरकार असेल किंवा maharashtra राज्याचं सरकार असेल, या दोन्ही सरकारकडे भरपूर असा पैसा आहे. पण तरीही या महिलेला झाडावरती चढून आंदोलन करावं लागतं आहे. आणि यातच खऱ्या अर्थानं लाल बहादूर शास्त्री यांनी 1965ला दिलेल्या जय जवान जय किसान या नाऱ्याचा पराभव आहे असं आपल्याला दिसायला लागतं. 1965ला लाल बहादूर शास्त्री यांनी शेतकऱ्यांना आणि इथल्या सैनिकांना भारत पाकिस्तानच्या युद्धानंतर त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी जय जवान जय किसानचा नारा दिला आणि शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यामध्ये एक प्रमुख योजना होती ती म्हणजे मिनिमम सपोर्टिव्ह प्राईस, अर्थातच MSP. पण या MSPचं नंतर काय झालं हा खरा प्रश्न आहे. आज शेतकऱ्यांना मिनिमम सपोर्टिव्ह प्राईस मिळते आहे का हाही खरा प्रश्न आहे. शेतकऱ्यांचं मागणं काही जास्त नसतं. शेतकऱ्यांना फक्त एवढंच अपेक्षित असतं की आम्ही जे काही पिकवतोय, आमच्या शेतामध्ये जे काही माल निघतो आहे त्याला फक्त मिनिमम भाव द्या. म्हणजे त्यांनी आतापर्यंत तुम्हाला मॅक्झिमम देखील मागितलेलं नाही, फक्त मिनिमम मागितलेलं आहे. पण ते मिनिमम देखील आपण शेतकऱ्यांना देऊ शकत नाही. खरं तर भारताचं संविधान तयार होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेले होते. आपल्याला माहिती असेल की फक्त स्वातंत्र्याच्या नंतर संविधान सभेमध्येच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विधिमंडळामध्ये असताना शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मांडलेले होते आणि शेतकऱ्यांसाठी एक स्वतंत्र बजेट मांडलं जावं अशा प्रकारची मागणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई प्रांताच्या विधिमंडळामध्ये मांडलेली होती आणि ही मागणी त्यांनी 1927मध्येच केलेली होती. पण तरीही 1927 पासून आता आपण 2027 पर्यंत येतो आहे, म्हणजे मागच्या 100 वर्षामध्ये देखील आपण शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र बजेट आणू शकलो नाही. शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आणल्या जातात त्या योजनेमध्ये थोडंफार बजेट असतं, पण शेतकऱ्यांसाठी म्हणून स्वतंत्र बजेट आपण मांडू शकलो नाही. ज्या शेतकऱ्यांची संख्या या देशामध्ये 70% आहे आणि हा देश शेतकऱ्यांचा देश म्हणून ओळखला जातो, त्याच शेतकऱ्यांच्या देशामध्ये शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र बजेट मात्र नाही आहे. आणि म्हणून ऐन वेळेला जे काही शेतकऱ्यांचं नुकसान होतं ते नुकसान भरून द्या म्हणून अशा महिलांना, अशा शेतकऱ्यांना झाडावरती चढून आंदोलन करावं लागतं आणि लोकप्रतिनिधी खालून फक्त बघत असतात. ते कुठल्याही प्रकारचं आश्वासन देत नाहीत किंवा तिथे जो काही प्रशासकीय अधिकारी आहेत, कलेक्टर आहेत, ते देखील त्यांना कुठल्याही प्रकारचं आश्वासन देऊ शकत नाहीत, कारण आश्वासन दिलं तर वरून सरकार पुन्हा देईल की नाही हे सांगता येत नाही. आणि म्हणून इथे शेतकऱ्यांचीच नाही तर कोणाच्याही आयुष्याची, कोणाच्याही नुकसानीची कुठल्याही प्रकारची खात्री आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की शेतकऱ्यांच्या शेतीला विम्याचं प्रोटेक्शन मिळालं पाहिजे, पण हे विम्याचं प्रोटेक्शन अजूनही आपल्याला मिळत नाही. विम्याचं प्रोटेक्शन आपल्याला कोण देतं तर काही खाजगी कंपन्या जे सरकार नियुक्त करतं त्या खाजगी कंपन्या आपल्याला विम्याचं प्रोटेक्शन देतात, पण सरकार मात्र आपल्याला विम्याचं प्रोटेक्शन देऊ शकत नाही. 1949मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की या देशातल्या सगळ्या खाजगी विमा कंपन्या बंद केल्या पाहिजेत आणि विमा हे फक्त सरकारचं धोरण असलं पाहिजे. 1949ला त्यांनी या भारतामधल्या जवळपास 349 विमा कंपन्यांचा अभ्यास केला होता आणि 349 विमा कंपन्यांचा अभ्यास करून त्यांनी सांगितलं होतं की या विमा कंपन्या ऐन वेळेला हात वर करतात, कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई देत नाही. त्याच्यामुळं सरकारने अशा विमा कंपन्या बंद कराव्यात आणि सरकारने आपल्या स्वतःच्या विमा सुरू करावा आणि लोकांच्या जीविताला आणि त्यांच्या संपत्तीला प्रोटेक्शन द्यावं. पण सरकारनं अजून असं अजिबात केलेलं नाही. फक्त LIC म्हणजे लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशनचं तेवढं राष्ट्रीयकरण झालं, बाकीच्या विमा कंपन्या अजूनही बाजारात तशाच प्रकारच्या मोकाट आहेत. शेतकऱ्यांच्या या प्रश्नावरती काम करत असताना, शेतकऱ्यांच्या पिकांना प्रोटेक्शन देत असताना सरकार त्यांना नियुक्त करतं, सरकार त्यांना पैसे देतं काही प्रमाणामध्ये, पण ते शेतकऱ्यांना पैसे द्यायला तयार नाही. आणि म्हणून या सगळ्या विमा कंपन्या बंद झाल्या पाहिजे आणि सरकारने थेट या विम्याचं जे धोरण आहे हे विम्याचं धोरण याचं राष्ट्रीयकरण केलं पाहिजे आणि विमा हा सरकारचा विषय असला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन गोष्टी याच्यामध्ये सांगितलेल्या होत्या. एक म्हणजे विम्याचं राष्ट्रीयकरण केल्यानंतर सरकारकडे दीर्घ मुदतीचा पैसा जमा होईल. अर्थातच त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की देशाचं एकूण उत्पन्न 360 कोटी रुपये आहे, त्यातले 36 कोटी रुपये हे खाजगी कंपन्याकडे विमा म्हणून जमा होतात आणि हा दीर्घ मुदतीचा पैसा आहे. अर्थातच जर तुम्ही एखादा विमा काढला तर तो विमा 16 वर्षानंतर मॅच्युअर होतो, म्हणजे 16 वर्षापर्यंत हा पैसा सरकारच्या ताब्यामध्ये राहतो. याच्यामधून सरकार हा पैसा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गुंतवू शकतं आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गुंतवून सरकार यातून मिळणारा जो लाभ आहे तो सरकार काही प्रमाणामध्ये ठेवू शकतं आणि लाभार्थ्यांना देखील देऊ शकतं. अशी मोठी योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर होती, पण त्याकडे अजूनही लक्ष दिलं गेलेलं नाही.
आणि म्हणून शेतकऱ्यांची जी अवस्था होते आहे ही अवस्था अशी आहे की विमा कंपन्याकडे मागायचं का सरकारकडे मागायचं. सरकार सांगते की ओला दुष्काळ आपण जाहीर करू शकत नाही, कारण ओला दुष्काळ हे सरकारच्या धोरणातच नाही आहे आणि त्याच्यामुळे ओला दुष्काळ जाहीर होणार नाही. आणि जोपर्यंत ओला दुष्काळ जाहीर होणार नाही तोपर्यंत आपल्या शेतीतल्या मालाला 100% प्रोटेक्शन मिळणार नाही. पण हे होणार नाही, कारण 100% प्रोटेक्शन द्यायचं म्हणजे त्याला हजारो कोटी रुपयाचं बजेट लागू शकतं. पण सरकारकडे पैसा आहे का हा खरा प्रश्न आहे. सरकारकडे पैसा अजिबात नाही. 48,000 कोटी रुपये आपण फक्त लाडक्या बहिणींसाठी एका वर्षामध्ये मोजलेले आहेत आणि त्याच्यामुळे सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, ठणठणाट आहे. आणि त्याच्यामुळे सरकार सांगते की लोकांच्या पगारातले पैसे कट करा, ऊसातले पैसे कट करा, शेतकऱ्यांच्या पिकामधले काही पैसे कट करा, सरकारी नोकरदारांच्या पगारातले पैसे कट करा, आमदारांचे पगार एक महिन्यांचे जमा करा. अशा वेगवेगळ्या स्कीम सरकारनं सध्या आणलेल्या आहेत आणि या स्कीम राबवून सरकार शेतकऱ्यांना मदत द्यायला निघालेलं आहे. या देशामध्ये एक उद्योगपती असा होता ज्याचं नाव घ्यायला बंदी आणलेली आहे. त्या उद्योगपतीला जवळपास 72,000 कोटी रुपयाचं त्याचं कर्ज माफ केलेलं आहे. हाच पैसा आपल्याला शेतकऱ्यांना देखील देता आला असता, पण शेतकऱ्यांना मात्र कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन मिळत नाही. म्हणून शेतकऱ्यांसाठी पुढं काही भविष्यात आहे का हा खरा प्रश्न आहे. काही दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी शेतकऱ्याला नोकरीचा दर्जा द्या आणि त्यातल्या एका कुटुंबाच्या सदस्याला 10,000 रुपये महिना द्या, म्हणजे शेतकरी त्याच्या त्याच्या पायावरती उभा राहू शकतो, अशा प्रकारची योजना आणलेली होती. यापूर्वी देखील अनेक योजना आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील सांगितलं की शेतकऱ्यांच्या शेतीला उद्योगाचा दर्जा द्या, म्हणजे त्याला आपल्याला पूर्णतः प्रोटेक्शन देता येऊ शकतं, पण असं काहीही झालेलं नाही. लाल बहादूर शास्त्री यांनी MSP आणलं होतं, पण त्या MSPचा देखील सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे. कुठल्याही तुमच्या पिकाला हे मिनिमम सपोर्टिव्ह प्राईस मिळत नाही. अर्थातच आता कुठलंही पीक हे MSPमध्ये नाही अशाच प्रकारचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना मिनिमम तर मिळतच नाही, मॅक्झिममचं तर सोडूनच द्या, शेतकरी तशा प्रकारची मागणीही करत नाही, पण किमान त्याला मिनिमम तरी सपोर्टिव्ह प्राईस मिळाली पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतीला विम्याचं प्रोटेक्शन मिळालं पाहिजे आणि या सगळ्या विमा कंपन्या ज्या आहेत या सगळ्या खाजगी विमा कंपन्या या बंद केल्या पाहिजेत आणि या सगळ्या विमा कंपन्यांचा वरचा ताबा हा सरकारने घेतला पाहिजे. विमा भरून घेणं हे सरकारचं काम असेल आणि शेतकऱ्यांच्या शेतीला प्रोटेक्शन देणं, विम्याचं प्रोटेक्शन देणं हे सरकारचं काम असेल. आपण दरवर्षी महसूल भरतो, आपण सगळे शेतकरी आहोत आणि शेतकरी महसूल भरतात, पण या महसुलामधूनच आपल्याला या शेतीला प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. सरकार टॅक्स का घेतं त्याचं कारणच असं आहे की ज्या वेळेस देशामध्ये अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस त्याच टॅक्समधला पैसा हा त्या कामासाठी वापरला पाहिजे, पण त्या कामासाठी हा पैसा वापरला जातो का हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांचं बजेट कोसळलेलं आहे, सरकारचंही बजेट कोसळलेलं आहे.
आणि जो आपल्या टॅक्समधला पैसा येतो तो काही मोजक्या भांडवलदार वर्गाकडे जातो आहे. त्याच्यामुळं त्याचं जे परतावा आपल्याला मिळायला पाहिजे होता तो परतावा देखील आपल्याला व्यवस्थितरित्या मिळत नाही. आणि म्हणून याचा कुठे ना कुठे विचार शेतकऱ्यांनी केला पाहिजे की आपण जे सरकार निवडून देतो आहे ते सरकार आपल्याला आपल्या लाईफ, लिबर्टी आणि प्रॉपर्टीला प्रोटेक्ट करू शकतं का? जर ते सरकार तुमच्या लाईफ आणि लिबर्टी आणि तुमच्या प्रॉपर्टीचं प्रोटेक्शन करू शकत नसेल तर ते सरकार काहीही कामाचं नाही. याचा विचार सरकारनेही केला पाहिजे आणि या देशातल्या शेतकऱ्यांनीही केला पाहिजे. आपल्याला नेमकं याबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.